मंडळी नमस्कार, जय शिवराय. जीवनामध्ये अनेक संकटं येतात आणि ह्या संकटांना आपण थोडं पॉझिटिव्ह घेतलं पाहिजे. जर संकटच वाट्याला आली नाही तर त्याच्यावरती मातही करता येत नाही आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही सुचत नाही. आणि माझी परिस्थिती नव्हती म्हणून मी हे करू शकलो नाही, आणि माझी परिस्थिती चांगली असती तर मी अजून काहीतरी चांगलं केलं असतं. परमेश्वरानं आपल्याला एक छानशी संधी दिली. जर मी गरीबच नसतो तर मी श्रीमंत झालो नसतो. जर मी श्रीमंतच नसतो तर मला अजून श्रीमंत होता आलं नसतं. म्हणजे परमेश्वरानं तुम्हाला एक संधी दिल्या आणि त्या संधीचं सोनं करा. माझी परिस्थिती नाही म्हणून मला हे करता येत नाही, मी केल मला मी करू शकत नाही, हा जर विचार तुमच्या डोक्यात डोक्यात असेल तो विचार तुम्ही काढून टाका. तुमची परिस्थिती मॅटर करत नाही तुमच्या डेव्हलपमेंटसाठी, तुमची मनस्थिती मॅटर करते तुमच्या डेव्हलपमेंटसाठी. एखादा माणूस तुम्हाला बोलू दे, काय रे तू, तुझ्या नाही होतंय वे, चल तुझं काम नाही आहे, असं वाक्य ज्यावेळेस तुम्हाला एखादा बोलतो त्यावेळेस इथं लागतं ना रे, बेकार लागतं. आणि त्या दिवशी आपण ठरवतो तो बोललाय मला, मी नाही विसरणार. मग हा जो स्ट्रोक बसतो ना, ही गोष्ट मॅटर करते आणि त्यावेळेस आपण अगदी पेटून उठतो ती गोष्ट साध्य करण्यासाठी, अचीव करण्यासाठी. म्हणूनच म्हटलं मी की जीवनामध्ये डेव्हलपमेंट करण्यासाठी, स्वतःचा विकास करण्यासाठी परिस्थिती मॅटर करत नाही, ती तर एक परमेश्वराने दिलेली एक संधी आहे. तुमची मनस्थिती ज्या दिवशी स्ट्रॉंग असेल ना, तुम्ही पॉझिटिव्हली त्या क्षेत्रामध्ये उतराल ना, पॉझिटिव्ह स्ट्रोकने उतराल ना, तुम्ही ते जग जिंकून जाल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन गोष्टीसहित. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय, काळजी घ्या.